नमस्कार मंडळी, मी मृणाली आणि या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत फणसाच्या बियांची भाजी जवला टाकून कशी करायची. फणसाच्या बिया म्हणजेच आमच्या भाषेत त्यांना आठेळा म्हणतात. आठेळा थोडे दिवस सुकवून घ्यायच्या. या सुकलेल्या आठेळा तुम्ही भाजून किंवा उकडून सुद्धा खाऊ शकता, पण याच आठेळ्यांची आज आम्ही भाजी करणार आहोत. सर्वप्रथम आपण आठेळा ठेचून घेऊयात. सासूबाईंनी बिया ठेचून दिल्या आणि मी त्या सोलून घेतल्या. अशा प्रकारे साधारणतः पंधरा ते वीस बिया आम्ही सोलून घेतल्या. यानंतर या बियांना आम्ही कुकरमध्ये चार ते पाच शिट्या येईपर्यंत शिजवून घेतलं. बाजूला एका भांड्यामध्ये थोडा जवला भिजत ठेवला. मग कांदा आणि टोमॅटो बारीक चिरून घेतला. एका बाजूला कढईत तेल गरम करून घेऊ आणि ते तेल तापल्यानंतर त्यात चिरलेला कांदा आणि लसूण घालून घेऊ. कांदा चांगला लालसर होईपर्यंत भाजून घेऊ आणि त्यानंतर त्यात टोमॅटो ॲड करून घेऊ. मग त्यात थोडा हिंग आणि कढीपत्ता घालून सर्व परतून घेऊ आणि मग त्यात लाल तिखट, हळद, गरम मसाला आणि थोडंसं कांदा खोबऱ्याचं वाटण घालून सर्व मिक्स करून घेऊ. मग त्यात उकडलेल्या फणसाच्या बिया आणि जवला टाकून घेऊ. सर्व पुन्हा एकदा परतून एकजीव करून घेऊयात. त्यानंतर एक उकळी येऊ द्यात. नंतर त्यात मीठ आणि कोकम घालून घेऊ आणि भाजी थोडा वेळ झाकण घालून शिजायला ठेवू. कढईच्या झाकणावर आपण थोडं पाणी घालू जेणेकरून भाजी लवकर शिजेल आणि ती कढईला लागणार सुद्धा नाही. या भाजीसोबत गरम गरम तांदळाची भाकरी खूपच छान लागते. एका बाजूला तांदळाचं पीठ मळून घेऊया. त्याच्या मऊसूत भाकऱ्या थापून घेऊ आणि तव्यावर भाजून घेऊ. तर मंडळी, अशा प्रकारे आपली Athlyachi Bhaji आणि भाकरी रेडी आहे. तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्कीच ट्राय करून पहा आणि आवडल्यास आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.